एका गावात एका कुंभाराने एक गाढव पाळलं होतं. तो गाढवाकडून भरपूर कामे करून घ्यायचा, ओझी वाहण्याचं, पण खायला मात्र पोटभर द्यायचा, खाण्यापिण्याचं हयगय करायचा नाही, त्याची माया करायचा. पण गाढव मात्र उर्मट आणि अहंकारी होतं. मालकानं सांगितलेले काम तो व्यवस्थित अजिबात करायचं नाही. मालकाने हाक मारली की बऱ्याच वेळाने जायचा, नीट हाक ऐकू न आल्यासारखं करायचा. गर्विष्ठपणा, अतिशय अहंकारी गाढव होतं ते. आणि हे गाढव आणि कुंभाराच्यातलं बोलणं चालणं हे त्या कुंभाराच्या दारात एक झाड होतं. त्या झाडावर बसून एक कावळा रोज बघायचा आणि ऐकायचा. तो कावळा खूप हुशार होता आणि बुद्धिमान होता. तो मनात म्हणायचा, इतका मालक चांगला आहे, पण ह्या गाढवाला अन्न चांगल्या पद्धतीने खाता येत नाही. किती असं मालक काम लावतोय, ह्यानं काम केलं तर मालक आणखी काळजीने त्याचा सांभाळ करेल. पण गाढव गर्विष्ठ आहे असं कावळ्यानं बघितलं आणि कावळा मनात म्हणायला लागला. मग काय झालं, जंगलाच्या रस्त्याला एका झाडावर एकदा ह्यो कावळा बसला. तेव्हा गाढव तिथनं निघालं होतं. गाढव निघालं तेव्हा कावळा काय म्हणाला, अरे गाढव दादा, तू मालक किती तुझा मालक चांगला आहे, प्रेमळ आहे, तुला खायला प्यायला भरपूर घालतो, तुझी माया करतो, पण तू त्याचं काम नीट का करत नाहीस? गर्विष्ठपणा करू नको, तू अहंकारी झालायस, असं करू नको, नाहीतर मालक तुला हाकलून देईल. गाढव गर्वाने म्हणाले, हो हो, देऊ दे हाकलून, मी जायला तयार आहे, पण मला वाटेल तेव्हाच मालकाचं काम करणार, पाहिजे वाटेल तेव्हा करणार, नको वाटेल तेव्हा करणार नाही. तुझं काय म्हणणं आहे बोल, असं गर्वानं कावळ्याला गाढव म्हणाला. कावळा बिचारा काय बोलणार, गप्प बसला कावळा. मग एकदा काय होतं, असंच गाढव रस्त्यानं निघालं होतं. कावळा त्या झाडाच्या फांदीवर बसलेला होता. कावळा ह्या गाढवावर लक्ष ठेवून असायचा. गाढव रस्त्याने जात असताना एका शेतात गेलं आणि तिथं मातीत बराच वेळ लोळलं. सगळी माती अंगाला लागली. लोळून लोळून झाल्यावर का नाही मग उठलं आणि शेजारीचे एक मक्याचं शेत होतं, त्या शेतात चरायला गेलं. ते चरणार तेवढ्यात तिथे एक गाय चरत होती. गाईला बघितल्यावर ह्याला राग आला गाढव दादाला. म्हणालो, ए तू इथं चरू नको, दुसरीकडे जा, इथला चारा मक्याची कणसं मी खाणार आहे. तेवढ्यात गाईला राग आला. ती म्हणाली, इकडं पण शेत आहे, इकडं पण शेत आहे, तू इकडं का मी इकडं काय, मला तू का जा म्हणतोयस?
असं म्हणल्यावर गाढवाला राग आला. तुला तुला जा म्हणतोय का नाही, तू जाणार आहेस का नाही? मग गाईला पण राग आला. हे सगळं कावळा झाडावरनं बघत होता. आता कावळ्याला वाटलं गाय येणार आणि या गाढवाला मारणार, म्हणून भुरकन उडून कावळा आला आणि गाईच्या आणि गाढवाच्या मध्ये दगडावर बसला आणि गाईला म्हणाला, अगं गाईताई तुला काय सांगू? गाय म्हणाली, काय झाले रे कावळे दादा, हा असा मला का डापरतोय, का ओरडतोय माझ्यावर? मग कावळे दादा म्हणले, आणि गाय म्हणाली, मी याला आता बेदम चोप देणार आहे. मग कावळे दादा म्हणले, अगं गाईताई तू याला मारू नको आणि त्याच्या जवळही जाऊ नको. मग गाईताई घाबरून म्हणाली, का रे काय झालंय? अगो ह्याला कसला तरी आजार झालाय आणि त्या आजाराचं औषध आहे मातीत लोळायचं. मग ह्यो म्हणून मातीत लोळून आलाय, त्याच्या अंगाला बघ माती किती घाण लागली आणि त्याला जर तू माराय गेलीस तर त्याच्या वासानं तो आजार तुला होईल, त्यापेक्षा तू त्याच्या जवळ जाऊ नको, तू हे शेत सोडून दुसऱ्या शेतात जा आणि तिथं मनसोक्त कणसे खा. असे म्हणल्यावर गाईला पटले आणि गाई न बघता गाढवाकडं तिथनं पळत सुटली आणि शेजारच्या शेतात जाऊन कणसे खायला लागली. कावळा उडून गेला. मग गाढवाला काय वाटलं, असं छाती भीती फुगवून तमून गाढव काय म्हणायला लागले, बघा मला बघितल्याबरोबर माझ्या आवाजानं गाय पळून मुकाट्यानं दुसऱ्या शेतात निघून गेली. याला म्हणतात वचक. म्हणून चांगलं दिमागात छाती फुगवून परत पोटभर कणसं खाल्ली आणि परत रस्त्याला लागलं. त्याला वाटलं मला गाय भिल्या. मग थोड्या वेळाने कावळा तिथं आला. कावळा म्हणाला, काय रे गाढव दादा, आत्ता गायचा मार खाल्ला असतास, अजून नीट वाग, गर्व करू नको, समजुतीने वाग. अरे मी गायचा मार खाल्ला नसता गाय मलाच भिवून निघून गेली मी मारेल म्हणून. मग कावळा म्हणाला, तसं नाही गाढव दादा, तुला आजार झालाय, मी गाईला खोटंच सांगितलं, तुला स्पर्श देखील करू नको असं गाईला सांगितलं, नाही तुला आजार होईल. मग गाय भ्यायली आणि ती तुझ्या आजाराला गाय भ्यायली. आपल्याला आजार होऊ नये म्हणून गाय दुसऱ्या शेतात निघून गेली, तुझ्याशी वाद न घालता. ती तुला भ्यालेली नाही, तुझ्या आजाराला भ्याली, कळलं का? ठीक आहे ठीक आहे, जा तू. असं म्हणून गाढव पुढं चालू लागलं. पुढं पुढं गेलं आणि जंगलचा रस्ता होता तो. पुढं पुढं गेलं, एका झुडपापाशी थांबलं आणि मनात म्हणायला लागलं, बघा आज मला गाय भ्याली, किती भारी आहे मी, मला सगळी भीत्यात, मालक भेतो, गाय भेली आणि कोण कोण भेणार, असं दिमागात म्हणत गर्वानं एका झुडपापाशी उभा राहिलं. कावळा झाडाच्या फांदीवर परत जाऊन बसला. इकडे तिकडे बघू लागला तर जंगलाच्या रस्त्यानं नाही एक सिंह येत होता. कावळ्याला काय वाटलं, आणि तो सिंह गाढवाकडं बघत होता. सिंहाला गाढव दिसलं होतं म्हणून गाढवाच्या रोखाने सिंह चालला होता. ते कावळ्यानं बघितलं. आता कावळ्याला काय वाटलं, गाढवाला सिंह फाडून खाणार, त्यासाठी आपण काहीतरी युक्ती केली पाहिजे. मग सिंह गाढवाकडे निघाला, पण गाढवाला माहीत नव्हतं सिंह येतोय. मग कावळ्याने जोरात काव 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 बऱ्याच वेळ कावळ्यानं असं ओरडाय सुरुवात केली. मग सिंह थांबला. सिंह म्हणला, काहीतरी धोका आहे. ज्या अर्थी हो कावळा काव काव बराच वेळ करतोय त्या अर्थी काहीतरी धोका आहे. कावळा असा ओरडायला लागला की वळखायचं धोका आहे. आणि कावळा ओरडतोय म्हणल्यावर ह्या गावातली लोकं येणार असतील आणि लोकं आली की मला मारतील, पिंजऱ्यात डांबतील आणि नेतील. त्यापेक्षा आपण इथनं काढता पाय घेतला पाहिजे. म्हणून सिंह वेगात भिवून पळत सुटला. सिंह पळत सुटल्याला ह्यो गाढवानं बघितला. गाढवाला वाटलं सिंह मला भेला. मग काय, आणि मुठभर मांस चढलं गाढवाला. मग गाढव काय म्हणालं, आहा, जंगलचे राजे शेरखान सिंह महाराज सुद्धा मला भीत्यात, बघा मी किती मोठा आहे. त्याला अधिकच गर्व चढला, अहंकार अंगात शिरला आणि दिमागानं गाढव निघालं. तेवढ्यात कावळे दादा गेलं तिथं. अरे मूर्खा, तू पुढे जाऊ नकोस, शेरखान महाराज जंगलचे सिंह राजा तिथं आहे, तुला खाऊन टाकतील. गाढव म्हणाले, कावळे दादा गप तू. अरे कावळे दादा, माझं इतकं ही झाले बघ, मला इतका मान मिळालाय तुला, आणि त्यामुळं माझ्या अंगावर मूठभर मांस चढले, कारण मला जंगलचे राजा शेरखान सिंह महाराज भिवून मला भिवून पळाले जंगलात, मला भ्यायले, बघ मी किती मोठा झालोय. मग कावळे दादा म्हणाले, अरे मूर्खा, तुला भ्यायले नाहीत, मी मुद्दाम तसं ओरडलं, मी ओरडल्यामुळे गावकरी येतील आणि शेरखान महाराजांना पकडून नेतील हे कळलं शेरखान महाराजांना, म्हणून ते भिवून पळून निघाल्यात. मी खोटं खोटं नाटक केलं ओरडायचं, कळलं का तुला?
तरी पण गाढवाला पटेना. गाढव म्हणलं, नाही गप तू, मला भिवूनच शेरखान महाराज गेल्यात. असं म्हणून त्या सिंहाच्या दिशेने गाढव चालायला लागलं. गाढवाला पाठीमागं बघितल्या सिंह महाराज एका झाडाखाली थांबले. गाढव दिसताच. आता गाढव पुढं आले की फडशा पाडायचा. पण गाढवाला काय वाटलं? गाढवाला वाटलं सिंह महाराज झाडाखाली थांबल्यात म्हणल्यावर मला भिवून ते थांबले, मला सिंह महाराज भ्यायले आणि ते पुढे न जाता थांबल्यात, का तर मला मान देतात सगळी. म्हणून गाढव पुढं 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 निघाले. सिंह महाराज गाढवाला खाण्यासाठी थांबले होते. हे मूर्ख गाढवाच्या डोक्यात आलं नाही. त्याला वाटलं माझी आब राखण्यासाठी, माझा मान राखण्यासाठी सिंह महाराज थांबल्यात. गर्वाने गेलं की गाढव पुढं. आणि गाढव दिसता क्षणी पुढं गेल्यावर सिंह महाराजांनी झेप घेतली आणि एका झेपेत गाढवाला खतम केलं. मूर्ख गाढवाला कळलं नाही. म्हणून कुठल्याही गोष्टीचा अहंकार, गर्व कधी करू नये. नेहमी समजुतीने राहावं. कुठल्याही गोष्टीचा गर्व, अहमपणा करू नये. साध्यापणानं समजुतीने राहावे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.